पणा तरी अंगात का नाही देई सोडून कुठं बी मोकळाच आवताला तर कधी कसाराच लावत नाही.
बरं. हां. वय किती आहे अंदाज तुझं?
अहो दोन ती काय जन्म तरी सांगितली की पा पंधरा बारा आठ
पंधरा बारा आठ.
आठ हो घरच्या गायच आपल्या.
बरं बरं.
शेवट झाला तेराव्या येताला आणि परत मग दोन कालवडी झाल्या, ती पाहुण्यांनी नेल्या, अजून आहे ती कालवडी.
हां. आणि या बैलाचे वडील?
अं, वडील इथं होतो आपल्या इथंच, आता वारला एक तीन महिने झाले.
बरं. या ब बरं.
शेतीला ठेवला ना त्यांनी, चाप देऊन परत शेतीला ठेवला.
मग हा बैल गयावरती कधी सोडला का?
नाही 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 आपण नाही, दुसऱ्यातच चाप दिलता घरच्या गायच असल्यामुळं. हो दुसऱ्यातच चाप दिलता, दुसऱ्यातच चाप दिलता आपण त्याला.
मग आता मोकळा सोडला तर कुठं मागितलं आहे?
मागितलेला लय जणांनी मागितलेला, लय जणांनी मागितला
साधारण कितीपर्यंत काय?
मागितलेला आपल्या अपेक्षेच्या बाहेर मागितला.
बरं बरं.
ते दिलता सुजित उघडे तांदळवाडीचा, खाल्लंच नाही त्यानं, पाच दिवस राहिला खाल्लंच नाही.
त्यांना दिलता? हां.
माघारी घेतला आपण, म्हणलं द्या लावा माघारी बैल म्हणलं.
बरं
परत मग तेरी बंडीला मागितला, नाही द्यायचंच नाही म्हणलं.
बरं.
तेरेवाडीला तेरी बंडीला कर्नाटकात
नाही ते रे पण गाडी पॅक करून वाढायची.
मग काय उड्या मारताय का
घ्या बघ, फिरवून घ्या त्याला.
द्यायचंच नाही म्हणलं.
घ्या.
खात नाही म्हणल्यावर कोणाच्यात काय करायचं बैल?
हां.
आता वय बी झालं ना, आता काय आपलं काय वळेल तेवढं वळेल लावल.
हं, हं.
इकडे सोडून कुठं झाला बाळा त्याला मार.
वय बी झालं त्याचं मार.
येऊ द्या, फिरवून येऊ द्या इकडं. या.
जाय बघ ना.
सावकाश.
काय नाही मारत नाही, काय
मारत नाही तो.
जागेवर जाणार.
होय होय त्या जागेवर
ट्रॅक्टर पासून आणला पाहिजे, सोडला पाहिजे.
हां.
ट्रॅक्टर पासून नेऊन सोडला पाहिजे होता.
बर.
कुठनंच नाही
मग मारायचा आता बंद झाला का पहिल्यापासून मारत नाही?
पहिल्यापासूनच कधीच त्याने शिंग लावलं ना, आमच्या आईच्याच हातात.
हां. बर.
आजोबांनी पहिल्यांदा चालवला ना, शिकवला असं बारीक असताना पिल्लू.
आणि हे बैल कुठला?
शे बी काय नाही, शे आठ महिन्याचा आणलं, आठ महिन्याच्या वासरावर पेरणी केली दोन एक एकर तिथनं चालव वळा जो कधी काढूनच घेतला नाही त्यानं, आणि त्यातनं जो बाहेर नाही काढून घेतला.
बर बर. मग हे आठ महिन्यात बाहेरून आणला होता काय?
हेच आपली इथं वस्ती होता.
हं, हं, हं.
आणि ते येता जाता वासरू बघायचं मला गोड वाटायचं, ते तब्येतीला ह्याला चांगलं होतं, ते वाटायचं याला घेऊया आपणच.
बर.
मग ते चौदाला घेतलेलं हे त्यांनी त्या तिकडे गेले माणसाने.
आणि गाय कोणत्या बैलाची?
ही गाय आपल्या इथंच अं, आपलं शरदाप्पा म्हणून जगदाळे त्यांच्या बैलाची, त्यांनी ती सांगोल्याहून बैल आणला.
बर.
बैल लय मारका लय माप, एक महिना दोन महिन्याच बैल होता त्यांच्याकडे, विकला बैल.
हां. किती महिने झालं आता?
नववा महिना चालू आहे गायला, अं, चौथं वेत
कितवं वेत आहे? दूध किती काढलं आहे?
काढले माझं आपण धार म्हणजे वासरू मागं सरल्यावरूनच धार काढली, कधी दोन लिटर, कधी अडीच लिटर, कधी तीन बी लिटर.
वासरू पिऊन मागं सरलं.
सहा महिना वासरू चारा खातच नाही आपला.
बरं बरं. तिसऱ्या येताला गाव आहे.
हा तिसऱ्या आता चौथ्यांदा गाव आहे साहेबांच्याच.
कोणत्या बैलाकडून आहे?
काळा बैल.
काळा बैल कपिला.
आणि ही?
ती माळे मामाचे, कलेडोनचं माळे मामा.
त्यांच्याकडे मोठा बैल आहे तो.
हा, ते सावळ्या म्हणून आहे सिद्धापूर लाईनचा.